ही जे आपल्या घरातलं सदस्य आहे असं तिला सांभाळता का?
होय होय.
आता तुम्ही ताड जे आहे तुम्ही आता हे एवढं तुम्ही विकता, आता तुम्ही पंढरपुरी म्हशी सांभाळता. आता मुरा म्हशीचा ट्रेंड बरेच लोक करतात, अं, लगेच कॅल्क्युलेटरवर हिशोब करतात.
हां.
तर ही म्हैस एवढ्या किमतीने घेऊन त्याचं दूध उत्पादन किती असतं, ते परवडते का, काय विषय काय नाही?
ही नादासाठी आहे,
ही कस नाद बी आहे आणि कुठले बी ह्याच्यावर चालते, वातावरणाला सगळ्या सूट होते, आजारी बिजारी पडण्याचा काही विषयच येत नाही ह्यांना.
नावासाठी नादासाठी चालू आहे.
म्हणजे आपल्या भागात कुठ
हां, कळणा कोंड्यावर म मन जाय ती ब- पंढरपुरी म्हैस कळणा कोंड्यावर जगून दूध देते मालकाला.
बर बर.
मोराला काहीच घालावं असं काय लागत नाही ह्या म्हशीला पंढरपुरीला.
आता मुरा म्हशीचा आम्ही व्हिडिओ बरेच बनवतो, त्याला सांगितलं तर मोहरी तेल घाला, परत गोळ टाका, असलं काय टाकता का
हम्म.
असलं काय तर काय नाही, तसलं काय नाही.
हा, काय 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 नाही, हायाच्या सहा सात लिटर पत्र पंढरपुरी म्हशी दूध देते ते.
दोन्ही टायमिंगला?
हा ना, एका टायमाला.
एका टायमिंगला एवढ्या देते ते?
हां हां, दहा ते बारा लिटरपर्यंत दूध देते. हिनं पहिले येताला दहा लिटर दूध दिली, ह्या येताला बारा लिटर दूध दिलं.
बरं, मग कंटिन्यू किती महिने देते? कंटिन्यू किती महिने देते?
कंटिन्यू हिनं गाब गेली तरी बी सहा महिन्यापर्यंत दूध दिली. तशी मुरा देत नाही आणि वरडून माझी अं, ह्या म म्हशीच असते. मुराचा माझं काय कळत नाही, शेतकऱ्याला येडत नाही, काय लक्ष नाही.